आता भिवंडी रोड इथून आम्ही तिकीट काढून घेतलं. तिकीट काढून आता आम्ही निघालोय गावाला. लोकलचं तिकीट काढले, वेट करतोय लोकलचाच आम्ही.
तुला येतोच?
हा, तिच्या याच्यावर टाकलं हे करणार, तिच्या याच्यावर आलं का कॉपीराईट?
मुंबई कोल्हापूर महालक्ष्मी एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर येत आहे. 17411 down Mumbai Kolhapur
कुठलं स्टेशन आहे?
Thane station.
Mahalakshmi Express थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 7 पर आ रही है.
जरा जोरात बोल.
17411 down Mumbai Kolhapur Mahalakshmi express.
चला, काय तर खाऊन घेऊ आता.
एक समोसा दो और एक अपना नींबू पानी.
वो सोडा मिलेगा, नींबू सोडा.
हाँ, नींबू सोडा आपको भी लेता हूँ इसके अंदर.
के दे दो.
हाँ,
एक पानी बॉटल देना.
खा बरं, बघ कसं आहे समोसा आहे का चांगला? मग और एक समोसा दे दो. अभी क्या इधर रुके तो खा लेते ना पहिला.
तुझं फेवरेट,
चला आता नाश्ता करू घेतो आम्ही मस्त. और एक समोसा दे दो. हा
तुझं फेवरेट.
बघा, मॅडमने आत्ताच समोसा खाल्लाय तर लगेच भेळ खायला गेले अजून. आता भेळ घ्यायला गेले बघा. मॅडम बाहेर निघाले का खाण्याच्या विषयामध्ये लय पुढं आहे बरं का.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर येणारी लोकल 9 वाजून 32 मिनिटांची बदलापूरला जाणारी धीमी लोकल आहे.
दिसलंय का? एवढा खाली आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 पर आने वाली लोकल 9:25 मिनिटांची खोपोलीला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल दिवा, डोंबिवली, कल्याण या स्थानकांवर थांबेल.
आणली का भेळ?
पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक 5 पर आने वाली लोकल
मस्त आहे.
खा बरं.
9:23 की खोपोली जाने वाली 12 डिब्बों की तेज लोकल है.
भेळ घ्यायला गेलते का मी?
ये लोकल दिवा प्लॅटफॉर्म क्रमांक 5 पर आने की संभावना है. 12809 डाउन मुंबई हावड़ा वाराणसी.
हे आपला डब्बा आहे ना, 5 नंबर. यस, 5. किती नंबर आहे शेट आपले? 15 आणि 16. चला दे इकडे, हे दे, हे दे.
चलो चलो
बाबा गर्दी.
चलो, तुम आ जाओ आगे, बस आ चलो.
चढा चढा पटपट. चल पुढं. कुठला आहे हे आहे का?
हे हा.
झालं, बसलो आपल्या सीटवर, रिलॅक्स झालो. 2 स्टेशन चेंज करून आता आलो, आता निवांत.
बघा ना, हे छोटं बाळ आहे ना, एक टक त्या पुढच्या ताईकडे बघत होतं. एवढा हसू येत होता आम्हाला सर्वांना. डोळ्याची पापणी पण पाडत नव्हतं, एक टक एक टक बघत होतो. खूप हसू येत होतं आम्हाला, म्हणून मी पण हा क्षण रेकॉर्ड करून घेतला. तुम्हाला कसं वाटलंय सांगा. किती क्यूट आहे बाळ.
हा, काय झालं?
मेडिकलला गेले ना 4 दिवस, चप्पल घातली नाही तर थोडे भेगा पडले तिथे. लय दिवसानंतर गेले ना धूळ मातीत, माझ्या हाताला फील होते, दिसत नाही, खरबड झाले. नाहीतर असे मांस होत मऊ मऊ राहते, मातीत पाय गेल्यावर घाण माती आहे ना तिथे. तिकडे दाखव ना जरा.
हे काय सीन आहे?
उधर तो देखो.
हे काय सीन आहे काय समजत नाही.
सर्व ट्रेन मधली पब्लिक झोपी गेले बघा. मला पण खूप झोप येते, आज दिवसभरात खूप धावपळ झाली. कोण आहे हे दिसतंय का? कोण आहे, कोण आहे? काय चाललंय काय माहिती झोपायच्या वेळेला. तोस काय करतोस, काय करतोय? बघा सगळे झोपी गेले, सगळे झोपायचं चालू आहे. त्याचा मेकअप चालू झालाय वाटतं. चला मी पण झोपते. थंडी खूप आहे आता इकडे. मला वाटलं नव्हतं थंडी आहे, मुंबईला तर नुसतं गरम गरम गरम, पण इथं थंडी आहे. शाल पांघरून बसले, झोपते आता. भेटू सकाळी डायरेक्ट. बघू शकता खूप गर्दी आहे. बस स्टँडचं तिकडं काम चालू आहे बघा, चढायसाठी लोक. सगळी उदगीरला जाण्यासाठी पब्लिक थांबले. संतोष गेलाय, जागा पकडली. आता मी पण जाते. एवढे लोक गेले की मी निवांत जाते आता. आज ट्रेन लातूर पर्यंतच होती ना, म्हणून एवढी गर्दी. तशी तर रोजच आहे, एक तर सोमवार लातूर पर्यंतच ट्रेन. काम चालू आहे इकडे.
लातूर तुम्हाला थोडं आता लातूरचा व्ह्यू दाखवते. हे छोटस मंदिर दिसतंय पण खूप फेमस आहे. काय दिसत पण नाही. हनुमान मंदिर झालं दर्शन. हे पूर्ण हे आहे गंजगोलाई फेमस देवीचं मंदिर. नाही राऊंड घेऊ दे ना हा एवढा, जेवढा येतो तेवढा. इकडं आहे देवीचं मंदिर आतमध्ये.
व्हिडिओ एडिट करताना मी बघितलं, जेव्हा मी बॅक कॅमेऱ्याने पूर्ण बसचा व्हिडिओ घेत होते तेव्हा एका काकांनी हाय केलं. मला माहिती असतं तर मी त्यांना प्रॉपर व्हिडिओमध्ये घेतला असतं. त्यांनी सांगितलं असतं की काका माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि त्यांनी माझी खूप इच्छा आहे कुठून तरी हा व्हिडिओ बघावा.
तिकीट काढून झालंय आपलं. 183 रुपये दोघाच, लातूर ते उदगीर.
आता आम्ही पोहोचलोय उदगीरमध्ये. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं फ्रेश वातावरण आहे आमच्या गावचं. उदगीरमध्ये आत्ताच एंटर झालोय आणि पुढे आहे आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा चौक. खूप छान असा चौक आहे आमच्या इथला, स्वच्छ क्लीन. आमच्या इथं उदगीरचा किल्ला पण आहे, तशा प्रकारे इथं सजावट केलेली आहे बाजूला, सर्व बघू शकता तुम्ही. आता हे बस जाणार आहे बस डेपोमध्ये, तिथून आम्ही ऑटो पकडून घरी जाऊ. पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा, चला.
चौकरी अप डाऊन करता का राहिलं इथं? 12 किलोमीटर होते का काय कमाई इथं दिवसभरात एवढ्या ऑटोची?
काय गेलं दोन झालं आपण
हे बघा, दिसतंय बघ तिथं काय काय घर दिसलं.
घर दिसलं म्हणजे होतंय की कामापुरतं तुमचा?
4-5 किलोमीटर
बघा इथून
येतो ना घ्या.
शिवशक्ती नगर.
शिवशक्ती नगर ह्या गल्लीलाच म्हणतात का या?
हा, पहिलं ह्याच्या अगोदरच्या गल्लीत राहत होतो, आता घर इकडे बांधलं.
हॅलो.
आलं बघा आपलं घर आता. जाऊ द्या अजून थोडं पुढं
पुढं
जाऊ द्या, बस हेच घर आहे. गगन काय
गगन रेसिडेन्सी.
चला, आलो घरी.
घरच्यांना माहीत नव्हतं की आम्ही येणार आहे म्हणून आज, म्हणून चप्पल वगैरे सगळं खाली सोडून असं पाय न वाजता वरी जातोय हळूहळू. सरप्राईज आहे आता सर्वांना. बघू कोणाची काय रिॲक्शन आहे. कंटिन्यू करा, बघा तुम्ही कोण काय करते ते.
चला.
हे तर घरात आहे, खाली पार्किंग मध्ये सुद्धा आहे. पार्किंग मध्ये तर भरपूर.
अंडे पिंडे दिल्यावर लय अवघड आहे.
लय अवघड आहे, चेक करून घ्या. एक चिमणी, एक चिमणा दिसलाय. काय ग चिमणे गेले. चल. वैष्णवी. काय नाही मला. तर इथं आपला ब्लॉग कंप्लीट झालेला आहे. आम्ही घरी आलोय आता, आंघोळ करून जेवण खाणं करून आराम करतोय. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.